डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ब्लड फॉर बाबासाहेब या मोहिमेअंतर्गत शासकीय रक्तपेढी आणि परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, सोलापूर आणि परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं शासकीय रक्तपेढीमार्फत शुक्रवारी 6 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 8 या वेळेमध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये रक्तदान शिबिराचं हे आयोजन केलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या दिवशी श्रद्धांजली वाहण्यासाठी जगभरामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं जातं. America, London, Canada, Australia, New Zealand, Dubai या देशांमध्ये तसंच भारतातील 20 राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यांमध्ये ब्लड फॉर बाबासाहेब या मोहिमेअंतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. या शिबिराचं उद्घाटन माननीय अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी डॉक्टर ठाकूर यांनी रक्तदानाचं महत्त्व विशद केलं. शिबिराचे समन्वयक डॉक्टर औदुंबर मस्के आणि परिवर्तन समूह बहुउद्देशीय संस्थेच्या सचिवा श्रीमती अमृता अकलुजकर यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर दंतकाळे, डॉक्टर स्मिता शेटे, डॉक्टर सरोज बोलदे, ॲडव्होकेट रवी गजधाने, अशोक मस्के, आनंद शिंदे, भारत अकलुजकर, अनिल पवार, जगदीश बिडकर, शीतल अकलुजकर, सुरेखा अकलुजकर आदींची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये जवळपास 160 नागरिकांनी यशस्वीपणे रक्तदान केलं.